हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर कसे आहात सगळे? बरे आहात ना? तर मी मानसी आणि स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मी आली आहे सिन्नरला. मी काल सिन्नरला आली आहे आणि आणि आज मी खूप दिवसांनी ब्लॉग शूट करते. लास्ट टाईम मला आठवतं की मी केदारनाथला गेली होती, त्याच्या तेव्हाच मी काहीतरी ब्लॉग शूट करत होते. त्याच्यानंतर मी आत्ता माझे ब्लॉग शूट करते. सो सिन्नरला यायचं कारण असं की माझ्या मामाच्या मुलीचं लग्न आहे आणि मी त्या लग्नासाठी इथे आलेले आहे आणि मी आता तिकडेच जाणार आहो माझ्या मामाच्या गावाला. सो थोडी गडबडीत आहे. तर सगळे मी आता तुम्हाला लग्नाची सिरीज चालू करणार करणार आहे पूर्ण, तर नक्की बघा वृषालीचं लग्न.
तर इथे सामान जास्त होतं, तर आम्ही इथे गाडी वगैरे केली, कारण मल्हारला पण एका बोर्डिंगमध्ये टाकायचं होतं जोपर्यंत लग्न आहे तोपर्यंत थोडा दिवस. हे बघा, इथं मल्हार दिसतोय. त्याला अनकम्फर्टेबल वाटतंय कारण पहिल्यांदाच बसला आहे तो फोर व्हीलरमध्ये. तर आम्ही आता त्याला बोर्डिंगमध्ये शिफ्ट करणार आहोत. तर नाशिकला जवळजवळ सिन्नर फाट्याच्या पुढे इथे एक थोडंसं मध्ये जावं लागतं, एकलहरा रोडच्यामध्ये. तिथे हे बोर्डिंग आहे. तिथे आम्ही त्याला ठेवलं चार पाच दिवस, कारण घरी कोणीच नव्हतं.
चुका आहे ना भाऊ इथे, चुका आहे, चुका नाही ना, चुका आहे ना भाऊ.
तर इथे मल्हारला बोर्डिंगमध्ये सोडल्यावर माझी आई इथे इमोशनल झाली आहे.
बेल्ट लावा पटकन.
तर मल्हारला सोडून झाल्यावर आम्ही आमच्या पुढच्या रस्त्याला लागलो. तर माझ्या मामाचं गावाचं नाव आहे लहवीत, ते नाशिक जिल्ह्यामध्येच येतं. तर आम्ही आता इथून पुढे देवळाली गावमार्गे चाललो आहेत, नाश सॉरी लहवीतला.
तो राहिला पण तिथंच आहे का?
घर म्हणजे शेजारी समोर काय होतं
हा का? मला वाटलं होतं येऊन
घर समोर आहे पप्पा आहे.
ते दुकान त्याचं आहे का?
हा.
मग ती पोर हां
नाही अजून आता सहा महिन्याने आली.
बरं झालं ग.
गपचूप जाऊन करून आले. मग कोर्टात आदेश जातो ना घरी द्या म्हणून. त्याची बहीण दाजी
हां.
तिने सम तिने लिहून घेतलं.
तर इथे आम्ही गावात प्रवेश केलेला आहे.
काय आलं तुमचं?
घराच्या अलीकडे थोडी गाडी लावली आणि आता आम्ही उतरलो.
इथे सगळे आम्ही असे बसलो होतो, छान गप्पा वगैरे चालू होत्या.
मावशी, नानी मावशी.
हाय.
ही आहे माझी छोटी बहीण कल्याणी.
हाय.
माझ्या नानी मावशीची मुलगी. हे खाल्ल्यानंतर आम्ही परत इथे वडापाव, सॉरी पाववडा खात आहोत.
पाववडे खातोय.
इशू,
भूमी दीदी.
भूमी, भूमीला माहितीच आहे. ही माझ्या मम्मीची तीन नंबरची बहीण. तर ही माझ्या मम्मीची आत्या आहे.
हाय कर.
आजीने आम्हाला सगळ्यांना पाववाडे आणलेले आहेत. तर हे आहे माझ्या मामाचं घर. हे पुढे आहे, अजून याच्या पाठीमागे पण माझे मामा राहतात. मामाची मुलगी आहे प्रिया.
चलो.
ही आहे माझी सगळ्यात मोठी मामी आणि नवरीची आई.
हाय.
हं?
परत
आ, इकडे तुम्ही ये, इकडे ये, इकडे ये तू. मी गेले आणि म्हणले ये. मग तिडं तो गाढवा आहे ना अक्का आणि दुपार त्या पायरीवर बसला. त्यांच्या जवळ दिला, त्यांच्या जवळ दिला त्यांना.
हाय ओम. ही माझी दोन नंबरची मामी आहे, मनीषा मामी. मामी.
मुक्ता वहिनी, तुम्ही काही सुद्धा सोडली नाही हो. फॅनची जाळी सुद्धा सोडली नाही तुम्ही.
हे माझ्या मामीनी ना हे फॅनच्या जाळीमध्ये सगळे शेंगदाणे ठेवले, तुम्ही बघू शकता इथं.
अगं मग त्यांना दाखवण्यासाठीच तर.
तर आज ॲक्च्युली नवरीला भांडे खरेदी केले होते, तर तेच सगळे भांडे दाखवत आहे मामी सगळ्यांना. इथे सगळे माझ्या मामाचे पोरं मस्त गेम खेळताय, बसलेत छान.
अल्युमिनियम आहे का?
आता भांड्या सारखी बस तू. हा, अडीच अडीच हजारचे भांडे मी होते म्हणून अडीच हजार घेतले.
मला नको, तुझ्या इथं.
काय तुझा भांडे जवळपास
आपल्याला
आहे माझ्या मम्मीचे वडील म्हणजे आमचे नाना बाबा. नमस्कार करा बाबा. हा आहे आमचा लाडका मामा म्हणजे भरत मामा. बाबा, काय बोलायचंय तुम्हाला?
आई बा, आपल्या नाती चांगल्या माकरता जीव काढत्या.
तर आम्ही सगळे भाऊ बहीण इथे चिट्ट्या चिट्ट्या खेळतोय.
कसे कसे करे राजा राणी.
राजा राणी.
राजा राणी प्रधान.
शिपाई, पोलीस.
राजाला किती?
राजाला हजार, राणीला नऊशे.
सानूबाई.
तुम्ही कधी खेळलाय गाईस हा गेम कधी, राजा राणी चोर शिपाई?
किती? नऊशे आता बाई.
हा, नाही नाही राहून दे, राणी आठशे कर.
सगळेच.
लहानपणी.
आठशे कर राणीला.
हा, त्याला करतो. मग तुझं पण करायचं सगळ्यांचं.
मला पहिली चिठ्ठी राजाची आलेली आहे आणि मी गर्जना केलेली आहे की शिपाई शिपाई चोराला ओळखा. तर शिपाई कोण आहे?
मी शिपाई आहे.
आणि आता भूमी चोराला ओळखणार आहे.
हा, थोडं मध्ये आम- आम केलेले त्यांनी.
हे आहे बाबा. बाबा घेऊन बसले आहेत आमच्या अनुला. अनु, अनु बेबी. भूमी, पटकन चोर ओळख.
बघ लवकर. शिपाई कोण आहे मला सांगा आधी.
मी ना.
हा, ओळख.
भूमी.
मला तू कोण आहे? छान होतं बाप्पा. चिठ्ठी काय आली आहे? वाच बरं.
चालू नको.
अरे, कोणतरी असं प्रधान बिधान बी बोलायला पाहिजे यार ते.
असं थोडी असं नाही, कोणी सांगायचं नाही कोणी सांगायचं नाही. मग फायदा काय तुम्ही तुम्ही राणी, तुम्ही राजा आहे, मी प्रधान आहे, तुम्ही
मला पण.
मी तुला ऍक्शन दाखवून.
अहो लोक जेवण झालं, आपण चिटचिटी खाऊ, चिटचिटी मजा येते.
ए.
जेवण झालं, अरे जेवण झालं. आता नाही, आता जेवण झालं.
चोर आहे.
मला मला प्रधान, मी प्रधान प्रधान.
सेकंड राऊंड आहे आणि मला परत इथं राजा आलाय.
सेकंड राऊंड मध्ये चोर होती बरं का. तिने तर व्हिडिओ नाही घेतला.
सेकंड राऊंड मध्ये ही चोर होती.
ठीक आहे, सेकंड राऊंड मध्ये मी चोर होते आणि मामा इथं लालच देतोय, हा शिपाई आहे.
बोलले तुम्ही राणी.
आम्ही इथे खेळून जाणार कॅल्क्युलेशन करतोय.
उठ उठ.
अठरा, एकवीस, एकोणतीस,
ही आमची आजी. हिचं नाव आहे बबिता. ही आहे माझी आजी, लाडकी आजी. हिचं नाव आहे बबिता. हाय बोल आजी.
हजार लोक तुला पाहते ना.
हाय.
आयर.
वा भैया, हलव रे भाजी.
बस.
तर हे बनवलं आहे मस्त मस्त मटण मामाच्या घरी.
आता हे नाही पाहणार कुणी, ज्याची त्याची काळजी त्यांना घ्यायची. नाही खरं ना, कोण पाहिलं आता आम्ही थकेल.
इथे जेवण वगैरे झालं आणि आम्ही सगळे इथे टेरेसवर आलो. मी यांचा इथे डान्स बसून देत होते मेहंदीसाठी.
हे बरं का, मस्ती आली का तुम्ही दोघींनी यायचं इकडे जायचं. ए उठ, ए बस.
हा पावलं चढत बरोबर.
थांबा बरं का. थांब, स्टँड. ए उठ. ए बस. इथंच फक्त आपला हुकूम.
हा नंदिनी समोर, नंदिनी मध्ये घे, नंदिनी. हा, तिला शोभत.
असं करायचं दोघींनी पण. मुठ्ठी तर म- दोघी दोघींच्या मुठ्ठी सरकार.
गेले मोठे मुझे
नाही का, नाही का?
अरे नंदिनी सोबत
अहो, डान्स बसवतोय.
नंदिनी, नंदिनी सोबत नाच, नंदिनी मध्ये घे ना, हिला मध्ये घे नंदिनीला.
तर इथे लग्नाच्या पाच दिवस आधीपासून संध्याकाळी जात्याचा प्रोग्राम असतो. इथे सगळेजण गावातले लेडीज वगैरे येतात आणि जाते दळण्याचा कार्यक्रम करतात.
राम लक्ष्मण तुम्ही यावा, तुम्ही यावा ग यावा, तुम्ही यावा.
माझ्या कार्याला ग सईबाई, राम लक्ष्मण तुम्ही यावा, तुम्ही यावा ग यावा, तुम्ही यावा.
लक्ष्मण तुम्ही यावा, तुम्ही यावा ग यावा, तुम्ही यावा. गोळ घागराची ग सईबाई, संगा उर्मिलाला घ्यावा बाई, घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
गोळ घागराचा ग सईबाई, संग लक्ष्मण.
वगैरे झालं आणि आता आम्ही आमच्या मामीने मस्तपैकी चहा आणून दिलेला आहे. तर आता आम्ही सगळे इथं बसलेलो आहोत.
मी दिसत नाही ना.
थोडं गप्पा गोष्टी चालू आहेत. तर अशा प्रकारे मी आजचा हा ब्लॉग इथेच एंड करते. बाय सगळ्यांना, गुड नाईट.
गुड नाईट, झोपून घ्या आता.